गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि मकर संक्रांतीला आपण तिळगुळ करतो, पण होतं काय माहिती आहे का, आपण तिळगुळ करतो पण तिळगुळ हे थोडे कडक असतात आणि आपल्या घरामध्ये लहान मुलं किंवा वयस्कर माणसं किंवा वयोवृद्ध जी माणसं असतात किंवा जी म्हातारी माणसं असतात त्यांना हे तिळगुळाचे लाडू नाही खाता येत किंवा त्यांना चावता येत नाही, कारण ते खूप कडक असतात. लहान मुलांचं पण तसंच असतं, त्यांना ते लाडू आहे ते त्यांना खाता येत नाही किंवा चावता येत नाही. तर आज आपण तिळगुळ करणार आहोत आणि असे तिळगुळ करणार आहोत पौष्टिक, हेल्दी आणि तोंडात गेल्यानंतर विरघळणारे असे आपण तिळगुळ करणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज आपण इथे पौष्टिक आणि हेल्दी असे तिळगुळ करणार आहोत. तर पहा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी एक वाटी भरून तीळ घेतलेले आहेत, एक वाटी भरून मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक अर्धी वाटी इथे मी चणे घेतलेले आहेत. हे जे चणे आहेत आपले जे भाजलेले चणे असतात ना, भाजके चणे, त्याची साल काढून घेतलेली आहे किंवा तुम्ही याऐवजी तुम्ही डाळ्यासुद्धा घेऊ शकतात. एक वाटी भरून मी गूळ घेतलेला आहे, हा चिक्कीचा गूळ आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात इथे मी खजूर घेतलेला आहे एक वाटी भरून. त्याचबरोबर इथे मी चार चमचे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूटमध्ये बदाम आणि मी इथे किसमिस घेतलेले आहेत दोन प्रकारचे. ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला जेही तुम्हाला ड्रायफ्रूट आवडतात तुम्ही ते ॲड करू शकतात, पण तुम्ही किसमिस जरूर घ्या. आता तुम्ही इथे पाहू शकतात मी अगदी सहा वेलदोडे घेतलेले आहेत. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे. हा जो मी पॅन घेतलेला आहे, पॅन आधी आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पहा, इथे मी शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहेत. आपल्याला शेंगदाणे आणि तीळ हे भाजून घ्यायचे आहे. तर मी आधी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर आपल्याला छान मस्त मंद गॅसवरती हे शेंगदाणे छान मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आणि मी गॅस बारीक का केलेला आहे, कारण माझा हा जो पॅन आहे हा लोखंडाचा आहे आणि त्याचं जे बूड आहे किंवा या पॅनमध्ये कुठलीही कुठलाही पदार्थ, शेंगदाणे असो किंवा इतर कडधान्य जर आपण रोस्ट केले तर ते लवकर रोस्ट होतात. म्हणून मी मंद गॅसवरतीच हे शेंगदाणे छान मस्त असे मी भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे तीळ आहेत तर हे तीळ आपण आता भाजून घेऊया. तर मी हे तीळ पॅनमध्ये ॲड केलेले आहेत. मंद गॅसवरती पाच मिनटं हे जे तीळ आहेत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनटं लागतात आणि या पाच मिनटामध्ये हे तीळ आपल्याला छान मस्त या पॅनमध्ये असे फ्राय करून आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात या हे जे तीळ आहेत या तिळाचा थोडा कलर चेंज झालेला आहे. हे जे तीळ आहेत हे हलके असे ब्राऊन झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हे जे तीळ आहेत हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण आपले हे जे तीळ आहेत हे तीळ भाजून झालेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, इथे मी एक चमचा तूप ॲड केलेला आहे. तर इथे मी बदाम बदाम आणि किसमिस आपण फक्त दोन मिनटं फ्राय करून घेणार आहोत तुपामध्ये. जास्त फ्राय नाही करायचं, अगदी दोनच मिनटं फ्राय करायचं, एक ते दोन मिनटं फ्राय करून फ्राय करायचे आहेत. आणि हे ड्रायफ्रूट मी छान मस्त फ्राय करून एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, पुन्हा त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप ॲड करायचा आहे आणि हे जे खजूर आहे हे खजूर आपल्याला ॲड करायचं आहे. हा जो खजूर आहे सॉफ्ट आहे, पण जर तुम्ही तुपामध्ये थोडा फ्राय केला तर तो अजून सॉफ्ट होतो. आणि आपल्याला हा जो खजूर आहे तो अगदी पाच मिनटं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे हा जो खजूर आहे हा खूप सॉफ्ट होतो. तर पाच मिनटं झालेले आहेत. आता हा खजूर मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. या पाच मिनटामध्ये हा जो खजूर आहे ना तो छान मस्त मऊ आणि सॉफ्ट असा होतो. तुम्ही पाहू शकता हा खजूर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता इथे आपण शेंगदाणे, तीळ, त्यानंतर ड्रायफ्रूट आणि खजूर आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. आणि हे जे शेंगदाणे आहेत ना, तर शेंगदाण्याची सालं काढून आपल्याला काय करायचं आहे, त्याची पूर्ण सालं काढून टाकायची आपल्याला. हे सगळं थंड करून घेऊया.
आणि तुम्ही इथे पाहू शकतात की इथे हे वेलदोडे आहेत, त्याची सालं काढून मी छान मस्त क्रश करून घेणार आहे. आणि हा जो तूप आहे तर हा तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. मेल्ट करून थोडा थंड करून घ्यायचा आहे, कारण आपण सर्वात शेवटी तुपाचा वापर करणार आहोत. आणि अजून एक गोष्ट सांगते की तुपाचा म्हणजे कधी तूप लागूही शकतं किंवा इनकेस ना म्हणजे नाहीसुद्धा लागू शकतो, पण तरीसुद्धा मी तुपाचा वापर थोडा करणार आहे. तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी तीन चमचे तूप आहे तो मेल्ट करून घेतलेला आहे. इथे जी वेलची पावडर आहे ती सुद्धा करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले तीळ शेंगदाणे थंड झालेले आहे, शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आता हे सगळं आपल्याला ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीळ, त्याचबरोबर शेंगदाणे आणि चणे, त्याचबरोबर भाजलेले म्हणजे तुपामध्ये भाजलेले जे बदाम आहेत किंवा तुम्ही जेही काही ड्रायफ्रूट घेतले असतील ते ॲड करायचे आहेत ॲड करायचे आहेत. झाकण लावायचं आहे. इथे मी वेलची पूडसुद्धा ॲड केलेली आहे. झाकण लावून आपल्याला छान मस्त याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि गूळ, खजूर आणि किसमिस हे आपण नंतर ॲड करणार आहोत, आता लगेच नाही. आता ही याची सगळी पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकतात, छान मस्त मी याची ग्राइंडरमध्ये छान मस्त पावडर करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, खजूर, त्याचबरोबर गूळ आणि हे जे किसमिस आहेत हे किसमिस ॲड करायचे आहेत आणि आपल्याला छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकतात मी तर पहा आपण हे ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि याचं छान मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर मला तुम्हाला एक गोष्ट इथे सांगायची आहे. मी इथे हे मिश्रण दळताना मी चिक्कीचा गूळ ॲड केला होता. तर चिक्कीचा गूळ हा लवकर दळला नाही जात, दळताना खूप हार्ड जातं, म्हणून हा जो चिक्कीचा गूळ आहे, चिक्कीचा गूळ शक्यतो आपण गरम करतो, गरम केल्यानंतर तो मेल्ट होतो, तर तो तसा आपण मेल्ट करू शकतो, पण चिक्कीचा गूळ लवकर दळला नाही जात, त्याच्यामुळे हा चिक्कीचा जो गूळ आहे तो मी स्किप करू शकतात. आणि जो आपला नॉर्मल गूळ असतो, जो आपण घरा म्हणजे घरामध्ये इतर गोष्टींसाठी यूज करतो, ब्राऊन कलरचा हा जो गूळ आहे तुम्ही हा गूळ वापरू शकतात किंवा जी जागरिक पावडर आहे ती तुम्ही जागरिक पावडर वापरू शकतात, कारण मी ते चिक्कीचा गूळ वापरलेला आहे, पण मला खूप दळताना हार्ड गेलेला आहे. हा चिक्कीचा गूळ लवकर नाही दळला जात, म्हणून शक्यतो चिक्कीचा गूळ स्किप करा आणि तुम्ही त्याऐवजी हा ब्राऊन कलरचा किंवा तुमच्याकडे जागरिक पावडरचा तुम्ही जागरिक पावडरचा वापर करू शकतात. अजून एक गोष्ट सांगेल की हे जे मिश्रण आहे मी मिश्रण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला खजूर आणि किसमिस हे सुद्धा तुम्हाला ॲड करणं खूप गरजेचं आहे, कारण या किसमिस आणि खजूर याच्यामुळे काय होतं, आपलं हे जे मिश्रण आहे खूप सॉफ्ट असं बनतं. तर मी जे तीळ भाजून घेतले होते ना त्यातलेच तीळ मी थोडे साईडला करून घेतलेले आहेत, कारण मी जेव्हा आपण लाडू करू ना त्या लाडूच्या वरती वरतून मी हे जे तीळ आहे हे तीळ मी कोट करून घेणार आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता इथे मी जो तूप गरम करून घेतलेला आहे, पण कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण जे मिश्रण करतो ते मिश्रण समजा पावडर पावडरमध्ये असेल किंवा त्याची पूर्ण पावडर झाली असेल तेव्हा तुम्ही काय करू शकता, त्यामध्ये तुम्ही तूप ॲड करून ते मिश्रण हलकं असं घट्ट करू शकतात, किंवा थोडं कडक मिश्रण असेल तुम्ही त्याच्यामध्ये तूप ॲड करून ते मिश्रण छान मस्त तुम्ही मळून मळून घेऊ शकता. मळून तुम्ही ते मिश्रण तुम्ही सॉफ्ट करू शकतात. पण मला इथे तुपाची अजिबात गरज लागली नाही. मुळात हे जे मिश्रण आहे मुळात सॉफ्टच बनलेलं आहे. आपण खजूर ॲड करतो, खजुरामुळे हे जे मिश्रण आहे खूप सॉफ्ट बनतं. आता काय करायचं, हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि छान मस्त हे जे मिश्रण आहे ना हे मिश्रण हातावरती छान मस्त मळून मळून घ्यायचं आहे आणि आधी याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि गोळा तयार करून झाला ना की मग त्याला छान मस्त असा तुम्ही गोलाकार आकार देऊ शकतात. आता एवढं सांगेल, हे जो मिश्रण आहे तर पटकन या मिश्रणाचा गोल असा आकार बनत नाही, म्हणून काय करायचं आहे, मिश्रण मळून मळून घ्यायचं आहे आणि छान मस्त आधी गोल आकार द्यायचा आहे आणि मग त्याला गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान मस्त इथे याचा लाडू तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, हे जे तीळ आहेत तर ह्या तीळमध्ये हा लाडू छान मस्त असा कोट करून घ्यायचा आहे. हा लाडू कोट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, हा लाडू असा हातावरती घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने थोडं प्रेस करायचा आहे. हे जे तीळ आहेत ना हे तीळ पूर्णपणे या लाडूला चिटकले पाहिजेत. तर पाहू शकता इथे आपला लाडू तयार झालेला आहे. हेल्दी, पौष्टिक आणि तोंडामध्ये गेल्यानंतर विरघळणारा असा हा लाडू तयार झालेला आहे. तर चला बाकीच्या मिश्रणाचे असेच लाडू पटापट तयार करून घेऊया.
तर इथे आपले हे तिळगुळ तयार झालेले आहेत. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध किंवा म्हातारी माणसं असतील तर ते हे लाडू आरामात खाऊ शकतील. हे लाडू खूप सॉफ्ट आहेत, तोंडात विरघळणारे आणि पौष्टिक आणि हेल्दी. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेही ड्रायफ्रूट आवडतं ते तुम्ही ॲड करू शकता. त्याच्या त्याच्यामुळे काय होतं, हे जे लाडू आहेत ते खूप हेल्दी आणि पौष्टिक बनतात. दुसरी गोष्ट, आपण याच्यामध्ये खजूर आणि किसमिस ॲड केलेला आहे आणि मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, खजूर आणि किसमिस नक्कीच ॲड करा. तर इथला आपला हा जो लाडू आहे तो खूप सॉफ्ट असा झालेला आहे. आता हे जे लाडू आहे तर हे लाडू रूम टेम्परेचरमध्ये पंधरा ते वीस दिवस खूप छान असे राहतात, अजिबात खराब होत नाही. तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये किंवा एका स्टीलच्या डब्यामध्ये हे लाडू तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. तर चला एका प्लेटमध्ये हे लाडू आपण पटापट सर्व करून घेऊया.
तुम्ही पाहिलं असेल की मी पौष्टिक, हेल्दी आणि तोंडात विरघळणारे, तोंडात म्हणजे खाल्ल्यानंतर विरघळणारे असे आपण लाडू तयार करून घेतलेले आहेत. आणि हे जे लाडू आहेत अगदी झटपट आणि पटकन होतात, जास्त वेळ अजिबात लागत नाही, हार्डली फक्त अर्धा तास लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेही ड्रायफ्रूट आवडतं तुम्ही ते ॲड करू शकतात. पण एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगेल मी की हे तिळगुळ करताना याच्यामध्ये तुम्हाला किसमिस आणि खजूर हे नक्कीच ॲड करा, कारण खजूर आणि किसमिसमुळे होतं काय, जे मिश्रण आहे ते खूप सॉफ्ट बनतं आणि आपल्याला ते लाडू पटापट वळवता येतात. तर नक्की ट्राय करून पहा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.